बघा बैलगाडी मालक आले ते बघा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 43 सुटला या मैदानातला. 43 पळतोय आणि 43 मध्ये अतिशय सुंदर
लढत झाली दोघात. अलीकडे श्रीकांत आणि पलीकडे शंभू.
घ्या पंचा आताचा निकाल घ्या. गाडी क्रमांक 43 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी डबल महाराज केसरी चंद्रहार दादा पाटील नितीन शेठ निकम भाळवणी या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाला डबल महाराष्ट्र केसरी पाला चंद्रदादा पाटील भाळवणी नितीन शेठ यांचा या ठिकाणी कमांडर पळाला आणि त्यांच्या बाजूला उजवीला पाहिला कुमार जाधव ओझर्डेकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी आणि श्रीकांत गाडी सीमीला पात्र.